नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे shriram मंदिर,Domgaon, धाराशिव व महाराष्ट्राचे पाणथळ नंदनवन भिगवण याबद्दल. धाराशिव या जिल्ह्याचं जुनं नाव उस्मानाबाद होतं. हे मंदिर पुण्यापासून 210 किलोमीटर अंतरावर आहे. या रस्त्याने तुम्हाला भीमा नदीवरील उजनी धरणाच्या बॅकवॉटरचा नजारा पण पाहायला मिळतो आणि हा बॅकवॉटरचा प्रदेश म्हणजेच भिगवण, यालाच महाराष्ट्राचे पाणथळ नंदनवन म्हणून पण ओळखले जाते. येथील पारंपरिक व्यवसाय मासेमारी असल्यामुळे मासे खाणाऱ्यांसाठी पण हे एक विशेष आकर्षण पर्यटन केंद्र बनलं आहे. गोड्या पाण्याचा हा विशाल परिसर 400हून अधिक पक्ष्यांच्या प्रजातींना आकर्षित करतो, ज्यामुळे भिगवण भारतातील एक प्रमुख पक्षी निरीक्षण स्थळ बनते. फ्लेमिंगो पक्षी निरीक्षण हे भिगवण येथील प्रमुख आकर्षण आहे. या व्यतिरिक्त इतर विविध प्रकारचे स्थलांतरित पक्षी येथे पाहायला मिळतात. हिवाळ्यातील नोव्हेंबर ते मार्च या दरम्यान स्थलांतरित पक्ष्यांचा इकडे आपल्याला ओघ पाहायला मिळतो, ज्यामुळे हे बॅकवॉटर गुलाबी समुद्रात रूपांतरित होतं. तर आता सांगतो shriram मंदिराबद्दल. पूर्वी उंचीवर असलेले हे मंदिर सीना कोडेगाव धरण बांधल्यामुळे चहूबाजूंनी पाण्याने व्यापलेले आहे व जाण्यासाठी एकच मार्ग ठेवण्यात आला आहे. त्यामुळे तुम्हाला इथं एका बेटावर स्थित मंदिर पाहण्याचा छान अनुभव घेता येतो. या मंदिराला जाताना मला तामिळनाडूतील धनुषकोडीची आठवण आली, जे की भारतातून श्रीलंकेला समुद्री मार्गाने जाताना भारताचं शेवटचं टोक असून तिथून श्रीलंका अंदाजे अवघ्या 30 किलोमीटर अंतरावर आहे. ते पण एक बहुचर्चित प्रेक्षणीय बेट आहे. त्याचा व्हिडिओ मी लवकरच माझ्या प्रोफाईलवर टाकेल. 245 वर्षापूर्वीचे हे shriram मंदिर डोमगाव येथे असून परांडा करमाळा रोडवर आहे. पावसाळ्यामध्ये तर येथील निसर्ग सौंदर्य द्विगुणित होतं. पहिले छत्रपती शाहू महाराज यांच्या पत्नी सकवारबाई यांनी इसवी सन 1773 साली हे मंदिर उभारले होते. ते सध्याही सुस्थितीत आहे. रामनवमीनिमित्त येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. रामजन्मोत्सव सोहळ्यास या मंदिरात परिसरातील भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. मंदिराचे संपूर्ण बांधकाम आकर्षक दगडी कलाकुसरीने तयार करण्यात आले आहे. समर्थ रामदास स्वामी यांचे शिष्य कल्याण स्वामी यांची वाळूमध्ये तयार करण्यात आलेली समाधी या मंदिरात आहे. त्यावर शिवलिंग व पादुका आहेत. सीना नदीच्या काठावर प्रकल्पाच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या या मंदिरात चुना व वाळूपासून बनवलेली हनुमानाची आकर्षक मूर्ती आहे. मंदिराच्या समोर सागवानी सभामंडप आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.